लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत नागपूर येथील एक लहानू भक्त आहेत. त्यांच्या वडिलांनी त्यांना सांगितलेले काही अनुभव प्रसंग आहेत व त्यांना त्यांच्या जीवन प्रवासात घडलेले काही अनुभव साक्षात्कार ते आपल्याला सांगणार आहेत. दादा जय गुरु.
जय गुरु.
जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
मी यशवंत भाऊरावजी बोरकुटे, मूळगाव दहेगाव मिस्किन, तालुका जिल्हा वर्धा.
मूळ गाव कुठलं आहे? अच्छा, तिथले आहे तुम्ही.
हो.
ताई तुमचं सांगा.
मी कीर्ती यशवंत बोरकुटे, सध्या मुक्काम नागपूरला.
अच्छा, राहणं आता नागपूरला आहे. बरोबर. तर तुमच्या जीवन प्रवासात आलेले जे काही अनुभव साक्षात्कार आहे, तुम्हाला लहानुजी बाबाचा ध्यास कसा लागला?
मला ध्यास कसा लागला असं जर विचाराल तुम्ही तर नेमकं मला सांगताना माझ्या घरी आईवडील लहानुजी महाराजाचं करत होते, पण माझं लग्न झालं आणि मला कोणी सांगितलं नाही का तुम्ही इथं जा.
हो, पहिलेपासूनच. हो, बरं.
आम्ही दोघंच जण इथं आलो होतो आणि तेव्हापासून मात्र कंटिन्यू चालू आहे.
हो, असं का?
कोणीच नाही सांगितलं होतं घरी आईवडिलांनी का तुझे जा म्हणून.
असं का? हो, म्हणजे लग्न जवळपास कोणत्या वर्षी झालं?
2003मध्ये झालं होतं.
अच्छा, तेव्हापासून तुम्ही मग इथे दर्शन सुरू आहे.
हो, कंटिन्यू. हो,
दरवर्षीच.
तर असं,
दरवर्षी.
खंड नाही पडला अजून.
हो.
खंड नाही पडला. अच्छा, तुमच्या वडिलांनी तो ऑपरेशनच्या वेळेसचा सांगितलेला प्रसंग सांगा.
ऑपरेशनचा ठीक आहे, ऑपरेशनचं तर सांगतोच मी.
हो,
त्याच्या आधी त्यांचं जे होतं ते टीचर होते.
बर.
तर टीचर असताना त्यांना 10 वर्ष नोकरी केली, मॉडेल हायस्कूलमध्ये होते.
हो, बरं.
त्याच्यानंतर त्यांना आजार झाला एक, त्या आजाराचं निदान नाही लागलं.
असं काय?
तर निदान नाही लागलं तर ते इथं आणलं त्यांना त्यांच्या आत्तेभावानी, भावाजीकडं.
असं. अच्छा.
तर त्यांचं म्हणजे शेवटली स्टेज होती तेव्हा का आता हे जाणार बाबा.
हो,
त्यांना सगळ्यांना समजून गेलं होतं घरात का हे काही आता जास्त दिवस जगणार नाही.
बरं बरं. हो, बरं.
मुंबईला जायला सांगितलं होतं डॉक्टरांनी.
हो
तर निराश झाले होते टोटल. मग इथं आले, तेच सांगत होते, इथं आले बाबाजी तर ते कडूचं जे म्हणजे मागची साईड आहे ना, तर कुटी कुटी, तर तिथं ते कुठं बसले ते पण दाखवलं होतं त्यांनी मला.
हो हो, कुटी. हो,
मी इथं बसलो म्हणे, बाबाजी तिकडं बोलत होते आणि काडी घेऊन आले म्हणे.
असं असं. हो,
मी एक दिवस मुक्काम केला, दुसऱ्या दिवशी मग दर्शन झालं त्यांचंवालं.
हां, असं का?
का इथं दुखतं इथं दुखते करत करत जिथं जिथं बरोबर दुखत होतं तिथंच काडी मारली म्हणे 2-3 ठिकाणी पाठीवर.
असं का?
त्याच्यानंतर मग ते लगेच म्हणजे असं आरामसारखं वाटलं त्यांना. त्यांना असं वाटलं म्हणजे मनातून का आता आपण टाकरखेडवरून जायचं नाही घरी, इथंच राहायचं, असं त्यांना वाटत होतं म्हणजे तेव्हा वडिलांना.
असं तुमच्या वडिलांना. असं का?
तर मग तर ते जे आत्ती भाऊ होते त्यांचे, आमचे मामाजी, ते म्हणे का ना आपण जाऊ आता.
हो. हो. हो.
तर त्यांना म्हटलं म्हणते का तुम्ही जा, आता मी इथंच थांबतो म्हणे का.
असं का?
पण बाबाजीनं म्हटलं म्हणते का नाही जा तू.
जा जा.
आणि नंतर नोकरी करासाठी बाबाजीचा विरोध होता, म्हणजे बाबाजीने सांगितलं का तू नोकरी नको करू, वांगी मिरची लाव म्हणे का.
हां.
तेव्हा नंतर मग नोकरीचा राजीनामा दिला आणि शेती केली वडिलांनी.
असं का? हां. तुमच्या वडिलांनी. असं का? तो ऑपरेशनचा प्रसंग सांगा एक.
ऑपरेशनचा प्रसंग हा 2004 2008मधला असं नाही का, 9 10 11मधला असं.
डोळ्याचा. असं.
तर ते ऑपरेशनच्या वेळेस ॲक्च्युली मलाही नाही सांगितलं डॉक्टरांनी, त्यांनाही नाही सांगितलं होतं, पण त्यांना वेगळं काढून ठेवलं होतं.
बरं. असं काय?
त्यांना वेगळं काढून ठेवलं तर त्यांना डाऊट आला. आता ते मास्तर म्हणून त्यांना लक्षात आलं, मला का बरं बाहेर काढून ठेवलं बा.
हो, हो. हो.
तर ते म्हणत होते, नंतर सांगितलं त्यांनी, पण डॉक्टर त्यांच्या काहीतरी प्रॉब्लेम होता त्यांच्या ह्याच्यात.
हां. असं डोळ्यामध्ये.
हो, तर हो डॉक्टरांनी सांगितलं नव्हतं ते आम्हाला, झाल्यावर सांगितलं का ऑपरेशन छान झालं.
हं, हं. हो.
आणि पण यांचा धावा चालू होता, कारण यांना माहीत होतं का ऑपरेशन जर नाही झालं मग आपला प्रॉब्लेम आहे, आपल्याला डोळ्यांनी दिसणार नाही प्रॉब्लेम.
असं. हो. हो.
यांच्या लक्षात आलं होतं ते, पण सांगितलं नव्हतं डॉक्टरांनी तोपर्यंत.
हो.
पण डॉक्टरनी सरळ ऑपरेशन झाल्यानंतरच सांगितलं का तुमचं ऑपरेशन छान झालेलं आहे.
बरं. असं, असं. हो.
आणि त्याच्यानंतर दिसलं पण त्यांना व्यवस्थित.
असं काय? तर आणखी एक दुसरा प्रश्न असा की तुम्ही आता दर पौर्णिमेला तुमची आणि माझी भेट होऊन राहिली, तर जवळपास आता हा संकल्प कधीपासून सुरू झाला का आपण पौर्णिमेला आलो पाहिजे?
गुरुपौर्णिमेपासून मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो एक.
अच्छा, सांगा ना.
हां, माझा अनुभव असा आहे, मी पुण्याला नोकरी करत होतो, तिथून इथं आलो.
हं.
मग आमच्या घरचे सगळे थोडेसे वाद झाल्या, प्रत्येकच घरात होते, माझ्याही घरात झाले, मोठ्या भावासोबत पटलं नाही.
हो. बरं, बरं.
पण इतके विकोपाला गेले होते ते का मी पूर्ण हताश झालो होतो.
हां. असं काय?
तर होळी पौर्णिमेच्या दिवशी मी इथं आलो होतो, 2006ची गोष्ट आहे ते.
बरं.
तर इथे आलो तर मी पूर्ण असं म्हणजे पूर्ण असा रडकुंडी झालो होतो, घाई झालो होतो.
हो.
मला कोणी सांगितलं नाही जा म्हणून वगैरे, पण मी आलो आणि ST स्टँडवर उतरलो.
हां, हां. हं.
मग तिथून खूप पाऊस आला तिथं जबरदस्त होळी पौर्णिमेच्या दिवशी.
हं. बरं.
मग तिथून मी आपल्या या ते जिथून आपला ऑटो येते ना तिथे आलो. तिथे आलो तर ऑटो पण नाही भेटत होते. मग एक जण आले, म्हणे तू कुठं चालला म्हणे.
असं. हो.
मी म्हटलं मी टाकरखेडले चाललो.
हो.
अरे मी चाललो म्हणे टाकरखेडले, तर मग आपण ऑटो करू म्हणे. तर मी म्हटलं हो. तर दोघा मिळून आम्ही ऑटो केला.
बरं.
मग इथं आलो. आता जिथं ऑफिस आहे ना, इकडली कॉर्नरची रूम, ती रूम होती तेव्हा, तेव्हा आम्हाला ती रूम दिली होती, दोघंच जण होतो आम्ही.
हो. अच्छा. असं, असं. बरं.
तर दोन रात्र संवाद चालला, तो ते बोलत जाय, मी ऐकत जाव.
हो.
ते बोल खूप काही त्यांनी म्हणजे माझ्या डोक्याच्या वरतं होतं ते सगळं.
असं, असं.
ते मी आपला रडत रडत सांगत जाऊ त्यांना आणि ते मला आपलं सांगत जाय.
हो. बरं.
पण ते मला काही, मी म्हणलं पहा, मी सरळ सांगितलं, मी म्हणलं माई तेवढी लायकी नाही आहे, मला काही संत बनायचंही नाही, मी माणूस आहे, माणसासारखं राहू द्या, मला हे हे पाहिजे, आता मी त्याच्यासाठी आलो आहे इथं.
हो. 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 बरं. हं.
म्हणे असं नाही राहत म्हणे, ते हे मागायचंच नाही म्हणे, इथं जा, मी इथं सांगतो म्हणे, इथंच सगळं आहे म्हणे.
हो.
हो असं सांगे. पण सगळ्याचा अनुभव कसं, बाबाजीला कोणी म्हणते, सगळेच जण म्हणते का बाबाजी पांढरे कपडे घालून होते, निळा पॅन्ट होता आणि आकाशी कलर, थोडासा लाईट आकाशी कलरचा शर्ट होता फुल.
हो. हां. हां.
आणि 2 दिवस थांबलो आम्ही तिथं.
बरं. असं काय.
हो, तर म्हणलं मी त्यांना नाव पण विचारलं, त्यांचं नाव भाजीपाले म्हणून सांगितलं होतं मला त्यांनी.
हो. असं काय.
म्हणे मी नागपूरचा आहे, माझं पण अन्नदान राहते म्हणे.
हां.
आणि मी दुसऱ्या वर्षी चेक केलं आले का म्हणून, तर आलेच नव्हते, इथं होतच नाही ते.
हो. बाप. हा.
तर त्यावेळेस मला त्यांनी विचारलं म्हणे बाबाजी तुम्हाला जर भेट दिली तर तुम्ही का मागान म्हणे.
हां. हां.
मी म्हटलं हेच मागीन का माझं चांगलं कर बा, माझ्या भावाला बुद्धी दे, आमचं चांगलं होऊ दे, आईवडिलाले समाधान लाभू दे, सगळं आमच्यापासून जे त्याला दुःख होते ते ते सगळं बरोबर करावं असं म्हणे.
हां. हो. हो. हो, हो. हो. हो.
अरे हे काही नाही म्हणे, हे तात्पुरतं राहते म्हणे, हे नाही मागायचं म्हणे.
हां.
हे म्हणलं मग का मागायचं तर मला तुमच्यासारखं करा असं म्हणायचं ते.
हो.
तेव्हा मला त्याच्यातलं काही समजलं नाही.
हो.
हे नंतर मी जेव्हा पोथी वाचलो तेव्हा मला ते समजे त्याच्यातून, तर तेव्हा माझ्या लक्षात काहीच नाही आलं.
<laughs> हो.
मला म्हणे तुमच्यासारखं करा असं म्हणायचं म्हणे.
हं, हं, हं.
तर मी म्हटलं आता असं वाटते का बाबाजी की अजूनपर्यंत तर नाही भेटले, म्हणलं पण कधीतरी भेटन आपल्याला अशी होप आहे, म्हणजे आशा आहे आपल्याला कधीतरी.
हां. हो. असं असं. ते जे व्यक्ती भेटले ते.
हो हो.
असं.
तर मी त्यांना दुसऱ्या वर्षी मी सेम डे म्हणजे त्याच दिवशी होळी पौर्णिमेच्या दिवशी दुसऱ्या वर्षी पण आलो तुम्ही आणि विचारलं इथं, म्हणलं आपले भाजीपालेचं शिरभाते का भाजीपाले असं काहीतरी नाव सांगितलं होतं.
हो. असं असं. बरं बरं.
तर म्हणे मी म्हटलं असं कोणी आहे का, तर नाही म्हणे, म्हणजे माझ्या भावाचं अन्नदान राहते म्हणे.
असं असं.
तर ते लोक ते व्यक्ती नाही दिसली मला नंतर. पण एवढं एवढं म्हणजे त्यांनी सांगितले का मला नाही समजत हे त्याचं.
तो एक अनुभव साक्षात्कारच घडला तुम्हाला. हं. अच्छा.
मी म्हटलं मी त्यांना मी आपलं सांगत जाऊ आणि ते आपलं सांगे म्हणे ह्या याच्यात हो तुला जर हे मागून आला ना म्हणे, हे हे असं म्हटलं, हे दोन शब्द चांगले आठवते म्हणजे तू जर तुले हे मागायचं आहे म्हणे, तुले देईन ना म्हणे तर घर अंगण कमी पडन म्हणे.
हो. हो. ते सांगण्याची भाषा त्याची वेगळी होती. हो. हो. दादा, तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु.